आम्ही त्यांच्या शेजारीच राहतो.
बर बर
आम्ही लयत लय एक पाचशे किलोमीटर पाचशे मीटरवर अंतरावरच आहे.
बर. भेंडी पिकवायला लय खर्च येत असेल काय हो?
येतो की.
बर, तर पण तेवढा दर मिळतोय का हो?
नाही भेटत, भेटतच नाही.
बर.
त्याच्यासाठी sharad pawar पाहिजे.
हं.
sharad pawar जेव्हा होते तेव्हा कृषीला किती भाव होता, आता आहे का?
हा. बर. नाही.
हां, आता लाडक्या बहिणीचे पैसे दिले तुम्ही सगळ्यांनी, कसं दिलं?
हो. हा. मान तालुक्यात कोण येईल?
मान तालुक्यात बदल होणार शंभर टक्के.
हो, काय बोलता? अहो पण ते जयकुमार गोरेंची काय आणि बदल झाला पाहिजे का नाही झाला पाहिजे?
करावंच लागेल आम्हाला.
अच्छा अच्छा, तुम्ही म्हणजे बदल करण्याच्या तयारीतच आहे.
हम्म. हो, तयारीतच आहे.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी महाराष्ट्रातील विविध विधानसभा मतदारसंघामध्ये फिरत आहे आणि फिरत फिरत मी आलो आहे कोरेगाव मतदारसंघामध्ये आणि येथे निढळ नावाचं हे गाव आहे. आज आठवड्याचा बाजार आहे. इथं मला एक कॉलेज कुमार भेटलेला आहे, तर मी त्याच्यासोबत गप्पा मारणार आहे. मला सांग तुझं नाव काय?
इम्रान मुलाने.
बर, गाव कुठलं?
आंधळी.
आंधळे. तू तिकडनं आला इकडे? बर, मग तुझं कॉलेज कुठलं?
कॉलेज फलटणमध्ये.
फलटणला का? मानकुममध्ये कॉलेज नाही?
आहे की.
मग
तिकडं बी कॉमनं टाकले बाहेरनं वायसीएम.
अच्छा, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठामधून शिक्षण घेतोय. बर बर, तिकडे आमदार तुमचे जयकुमार गोरे आहेत, तर जयकुमार गोरेंनी उच्च शिक्षणासाठी काय काय केलं? कॉलेज किती उभारली? काय रिसर्च संस्था सुरू केल्या का? काय पीएचडी सेंटर काय मान तालुक्यात सुरू केली का?
काय माहित नाही.
हा, नाही नाही सुरू केली का नाही हे तरी माहित आहे का?
माहित ना. नाही माहित.
मग ते कॉलेजमधल्या तरुणांच्या वगैरे कधी बैठका घेतात का?
हा.
हा, कधीच नाही बैठक घेतली.
नाही
मग गावटाक्यांची घेतात का?
घेतात.
अच्छा, गावटाक्यांची घेतात, पण ह्यांच्या नाही, तरुणांची नाही घेत.
घेतात.
बर, मग त्याच्यात काय सांगतात म्हणजे महात्मा फुले, गांधीजी, कर्मवीर भाऊराव पाटील ह्यांचे विचार त्यांनी कधी सांगितलेत का?
नाही, मी नसतोच मीटिंग.
तुम्ही नसताच.
नसतो.
बर बर, बाकी जाऊ दे, सरकार कसं वाटतंय हे तरुणांसाठी? सरकार कसं आहे? रोजगार वगैरे मिळतोय का?
हा, मिळतोय.
हा, बर, मग तुम्हाला काय रोजगार मिळाला?
मिळतोय की. हम्म. आम्हाला काय हेच की.
काय शेती?
हां.
मग तुम्हाला शेतीची आवड आहे म्हणून तुम्ही शेती करताय का नाही इलाजानं करताय?
आवड आहे म्हणून.
बर, तुम्हाला शेतीची आवड आहे. बरं, मग आता तुम्ही शिकलेले आहात, तर मग शेतीमध्ये काय काय प्रयोग करायचा तुमच्या डोक्यात आहे?
काय हेच प्रयोग करायचं, फ- भाज्या पिकवायच्या.
काय? बर, मग या व्यतिरिक्त आणखी काय प्रयोग करणार? म्हणजे आता बरेच लोक अगदी पंधरा पंधरा सोळा सोळा साठ साठ लाखाचे डाळिंबी करताय तुमच्या मान तालुक्यात, तसं काय डोक्यात आहे का?
आहे की, परत ना पुढचा विषय.
पुढचा विषय आहे. बर, शिक्षण आपल्याला आता जे शिक्षण आहे ते परवडतं का? म्हणजे त्याच्या फीज वगैरे परवडतंय का?
नाही परवडत.
काय करायला पाहिजे सरकारनं?
कमी केला पाहिजे फॅन.
ते लाडका भाऊ योजना आणली, तुम्हाला काय लाभ मिळाला का?
नाही अजून काय.
का तुम्ही आम आमदारांना भेटला का?
नाही.
का
नाही.
हा, का नाही भेटला?
नाही भेटलंच नाही.
बर, अच्छा,
हम्म.
तर माझ्याबरोबर आता इथं दुसरे लाडके भाऊ आहेत शासनाचे. अं, तुमचं नाव सांगा.
दौलत चिखले, आंधळीच.
तुमचं गाव कुठलं? बरं, तुम्ही बी आंधळीवरून आलात.
आंधळी.
बरं, तुम्ही मान तालुक्यातले आहात. तर तुमचे जे मान तालुक्यातले आमदार आहेत जयकुमार गोरे, तर त्यांनी तरुण वर्गासाठी त्यांना नोकऱ्या मिळाव्यात, त्यांना उच्च शिक्षण मिळावे, त्यांनी पीएच डी कराव्यात पोरांनी, ह्यासाठी काय काय केलं?
नाही, अजून काय केलं नाही, करणार आहेत पण ते.
हा, बरं, आता पंधरा वर्ष झाली की राव.
मग ते अजून म्हसवडमध्ये नग ही आली नाही ना, ते काय त्याला म्हणतात ते M I D C.
काय M I D C? अरे पण ते मसूरची लोक बोंबलायला लागली, जमीन जायला लागली म्हणून.
हा, मग त्याच्यासाठी काहीतरी करावं ना त्यांनी.
बर, हा, तर तरुणांसाठी तुम्ही काय केलं नाही म्हणताय.
हा हा
बर, मग ते ते गोरे म्हणजे महात्मा फुलेंच्या भावकीतले आहेत.
अहो, आम्ही त्यांच्या शेजारीच राहतो.
बर बर
आम्ही लयत लय एक पाचशे किलोमीटर पाचशे मीटरवर अंतरावरच आहे.
बर,
त्याच्यामुळं त्यांच्याबद्दल काय बोलायची गरजच नाही.
अच्छा,
फक्त एक तर त्यांनी पाणी आणलं, बाकी काय नाही केलं.
बर बर. पण ते धरण तर त्या धोंडराम वाघमारेने बांधलंय तिथलं धरण.
हा, त्यांनी बांधलं असेल की.
तिकडचं ते जे कटापूर वगैरे ते धरण ते जुन्या लोकांनी बांधले.
हो, जुन्याच लोकांनी बांधलं.
बरं बरं बरं, जाऊ दे, अवघड जागेवरचं दुखणं आहे त्यामुळे आपण नको बोलायला. पण आता मला हे सांगा की हे जाऊ दे, आपण महाराष्ट्रात डायरेक्ट तिकडे मंत्रालयात जाऊया.
बर.
तर शेत, आता तुम्ही शेती पिकवताय, तर हे आज तुम्ही काय भेंडी घेऊन आला आंधळीवर एवढ्या लांबून?
हा. बर. हा हा
हा, आमच्या कॅमेरामॅनला सांगतो जरा भेंडी दाखवाय नाही, बघा कशी एकदम टवटवीत भेंडी आहे. ही भेंडी पिकवायला लय खर्च येत असेल काय हो?
येतो की.
बर, तर पण तेवढा दर मिळतोय का हो?
हम्म. नाही भेटत, भेटतच नाही.
बर,
त्याच्यासाठी sharad pawar पाहिजे.
काय बोलता? sharad pawar काय कसं काय?
काय बी करू शकतो तो.
बर,
त्याचं माइंडच वेगळं आहे.
होय काय?
हम्म.
ते sharad pawar.
त्याचं कसं आहे माहित आहे का, तो गावू शकत नाही कुणाला, कधीच गावू शकत नाही.
बर बर, हा,
काय करल त्याच्या म्हणजे आता खरं बोलायला गेलं तर बायकोला बी माहिती नसेल की उद्या ह्यो काय करू शकतो.
बर बर, <laughs> अच्छा.
एका रात्रीत त्यानं सरकार बदललं.
बर, त्यांनी कुठं बदललंय ते?
मग कोणी बदल?
अजित पवारांनी पाडलं ना सरकार. अजित पवार, आता मला सांगा, अजित पवार त्यांना सोडून गेले.
नाही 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 नाही, sharad pawar is किंगच आहे.
अच्छा, बर, शेत तुम्ही आता मगाशी तुम्ही अर्ध बोलला, ते तुम्ही म्हणला की शेतकऱ्यांसाठी
King is king Sharad Pawar. Sharad Pawar जेव्हा sharad pawar जेव्हा होते तेव्हा कृषीला किती भाव होता, आता आहे का?
हा, बर, नाही,
हा, आता लाडक्या बहिणीचे पैसे दिले तुम्ही सगळ्यांनी, कसं दिलं?
हो, हा, हो, हो, बरोबर,
आमच्यावर दिलं ना. जी एस टी लावली, ती काय आणखीन लावलं तुम्ही, बऱ्याचशा तुम्ही ह्या लावल्या त्या ते आमच्यावर लावल्या, कोणाच्या अवलादल्या?
बर बर,
हां, मग ती sharad pawar होता तेव्हा ती खट्टच होता आणि sharad pawar is किंगच आहे,
हा, बर. तुमचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांसाठी शरद पवारच चांगला.
किंगच.
तुम्ही आता स्वतः शेती करताय, तर शरद पवारांच्या कुठल्या धोरणाचा तुम्हाला फायदा झाला?
हा, sharad pawar कसं कर्ज माफ करू शकतो, केलं का नाही त्यांनी कर्ज माफ?
हो केलं.
हा, मग तेवढंच
हो. हे फळ झाडं बी त्यांनी आणली ना, ते सगळे डाळिंबी वगैरे त्यांचीच योजना होती मनरेगामधले.
सगळे जरी आणलं तरी sharad pawar is किंगच.
अच्छा
फक्त का तर तो अं, काय बी करू शकतो थोडक्यात.
अच्छा हा बर.
हां, म्हणजे त्याचं माइंड कोणालाच गावलं नाही का गावलं कोणाला?
पण त्यांचं सरकार पाडलं ना, महाविकास आघाडी सरकार त्यांचंच.
आता आलंय ना, आता आलंय ना, आता बघा ना तुम्ही खासदार केला.
कुठं आलंय? खासदारकी झाली की हा, म्हणजे बहुमत मिळालं त्यांना म्हणजे महाराष्ट्रात, पण तिकडे केंद्रात मोदी झाले.
हा, मग झाले की पण. हा, मोदी येऊ द्यावं केंद्रात, पण महाराष्ट्रात काय झालं?
पण अजून विधानसभा कुठं झाली?
मग आता विधा विधानसभेचाच तुम्ही हे घेताय ना,
विधानसभेनंतर हो विधानसभा आम्ही तेच अंदाज विचारायला आलोय.
विधानसभेचाच घेताय ना, मग ते विधानसभेत येणारच की, येणारच, सरकारही येणारच त्यांचं.
बर बर कोण? हा maan तालुक्यात कोण येईल?
maan तालुक्यात बदल होणार शंभर टक्के, शंभर टक्के.
हो काय बोलता? अहो पण ते जयकुमार गोरेंचे कार्यकर्ते आमचे जयाभाऊच येणार शंभर टक्के, शंभर आकडा.
अहो तुमचा आता मी कार्यकर्ता आहे, मी तुमचंच नाव घेणार.
बर हो
आता तो आंधळीचा आहे म्हणून मी शेजारी बसून दिला, दुसरा कुठला असता तर लावला असता हाकलून.
हा हो बर.
मग तसंच आहे ती पण.
म्हणजे माणमध्ये बदल होईल असं तुम्हाला वाटतंय?
शंभर टक्के, शंभर टक्के.
बर. अहो तुम्ही तर आमदारांच्या शेजारी म्हणताय पाच किलोमीटर अंतरावर डायरेक्ट असं बोलताय. बर
पाच किलोमीटर नाही, पाचशे मीटर वर, अर्धा किलो.
अर म्हणजे शेजारी, एकदम घरात शेजारी.
हा हा,
बर.
त्याच्यामुळे कसं आहे, पुन्हा एकदा परिवर्तन होणारच आहे.
हा आईला तुम्ही बी कंटाळाय वाटतं लय.
लय नाही कंटाळलो असेल किंवा नसेल, पाणी आणलंय त्यांनी, त्यानं चांगलंच काम केलंय, आम्ही काय म्हणणार नाही त्याच्या बाबतीत.
हा हा हा
पण हे काय परिवर्तन शंभर टक्के होणारच.
बर. म्हणजे का कशामुळे परिवर्तन होईल वाटतंय?
कारण काय झालंय आता, हे सगळेजण एक झालेत बाकीचे, त्याच्यामुळे होऊ शकतं आणि शंभर टक्के होऊ शकतं.
हा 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 सगळेजण म्हणजे वर वर म्हणताय म्हणजे.
हम्म, हो. वर नाही, वरच्याला कंटाळीच आहे ती माणसं.
बर. नाही सगळेजण एक झालेत म्हणजे कोण?
आपल्या maan तालुक्यात जे आहे ते की नाही, पाच सहा जण आहे ती, समजा प्रभाकर गार्गे आहे ती, किंवा आणखीन परा देशमुख साहेब आहेत, किंवा आणखीन समजा हे आहेत अभयसिंह जगताप आहेत, शेखर भाऊ आहेत.
हो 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 हा हो हो हो
अक्षरशः शेखर भाऊनी पण मागच्या वेळेस तुतारीचंच काम केलं.
हा बर.
हा, त्याच्यामुळे ते होऊ शकतं.
अच्छा, म्हणजे यावेळी बदल होईल असं वाटतं. तुतारी काय बोलला तुम्ही? मागच्या वेळी तुतारी नव्हती पण तुतारीवाले होते.
तुतारीचं तुतारी नव्हती, तुतारी नव्हती का मागच्या वेळेस खासदार केलं?
नाही नव्हती आता. हा लोकसभेला. हा हा बरोबर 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 मी चुकलो. हा तर मागच्या वेळी तुतारी वाजली जोरात.
हा, मग त्याच्यामुळे हा त्याच्यामुळे वाजू शकते.
हा पण हा पण पण माणमध्ये तर कमळाला जास्त लीड होत आहे.
आलं तरी पण नाही ना, आता आता होऊ शकत नाही ना.
बर बर बर.
हा, असं आहे ना.
काय नाव तुमचं?
दौलत चिखले, चिखले.
दौलत चिखले.
हम्म.
बर. म्हणजे तुम्हाला असं वाटतंय की बदल होईल आणि बदल झाला पाहिजे का नाही झाला पाहिजे?
हो, शंभर टक्के करावंच लागेल आम्हाला.
अच्छा अच्छा, तुम्ही म्हणजे बदल करण्याच्या तयारीतच आहे.
हम्म. हो, तयारीतच आहे.
आपण बघू शकता की मी कोरेगाव मतदारसंघामध्ये लोकांच्या प्रतिक्रिया घेत असताना maan khatav मतदारसंघामधले चिकणे मला भेटले आणि ते चिकणे योगायोगाने आमदार जयकुमार गोरे यांच्या शेजारी निघाले आणि ते अगदी ठामपणे म्हणतायत की माणमध्ये बदल होणार आहे. तर बघूया आता घोडं मैदान जवळ आलेलं आहे, माणमध्ये काय होतंय, कोरेगावमधले आपण भावना जाणून घेऊया लोकांच्या. धन्यवाद.